शेतकरी मित्रांनो, या फवारणीत आपल्याला मोठ्या प्रमाणात फुलधारणा तसेच तुमच्या शेतामध्ये जर मर रोग असेल तर मर रोग नियंत्रण आणि त्यासोबतच अळी नियंत्रण हे सर्व क्लिअर करणार आहोत. तर म्हणून हा व्हिडिओ नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, कृषीगंध या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्याला ही फवारणी फुलोरा अवस्थेत घ्यायची आहे. फुलोरा अवस्थे म्हणजे हरभऱ्याला 45 ते 50 दिवस झाल्यावर फुलोरा अवस्था येत असतो. म्हणजेच आपल्या हरभऱ्यावर 5% जर फुलं दिसत असेल तर ही फवारणी घ्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, या फवारणीमध्ये जर तुमच्या हरभरा पिकात मोठ्या प्रमाणात अळी दिसत असेल तर तुम्हाला अडामा कंपनीचे बॅराझाईड हे अळीनाशक वापरायचे आहे. या अळीनाशकामुळे तुमची हरभरा पिकातली अळी नष्ट होऊन जाणार. आणि जर तुमच्या हरभरा पिकात कमी प्रमाणात अळीनाशक असेल तर आपल्याला जास्त खर्च करायचा नाही. इमामॅक्टिन बेन्झाईड हे घटक असणारे प्रोक्लेम हे घटक वापरायचे आहे, हे अळीनाशक वापरायचे. शेतकरी मित्रांनो, अळी नियंत्रण करण्यासाठी आपल्या हरभरा पिकात जर ज्वारीचे धांडे असेल तर त्याच्यावर पक्षी बसून हरभरा पिकातील अळी खाऊन घेतात. यामुळे पण आपलं अळी नियंत्रण होऊ शकते. मित्रांनो, आता अळी नियंत्रण नंतर आपल्याला विचार करायचा आहे मर रोग नियंत्रण करण्यासाठी. मर रोग जर शेतकरी मित्रांनो मोठ्या प्रमाणात मर रोग तुमच्या शेतात जर जाणवत असेल तर एलियट हे बुरशीनाशक वापरणे गरजेचे आहे आणि ट्रायकोडर्माचा यूज करणे गरजेचे आहे. ते आता तुम्ही पाणी व्यवस्थापन करताना पण करू शकतात. आणि जर कमी प्रमाणात मर रोग तुमच्या शेतात जर जाणवत असेल तर रेडोमी गोल्ड हे बुरशीनाशक, मेटॅक्झिल मॅनकोजेब कंटेंट असणारे बुरशीनाशक वापरायचे आहे. तर हे बुरशीनाशक घ्यायचे आहे. आणि मोठ्या प्रमाणात आपल्या हरभरा पिकात मोठ्या प्रमाणात फुलधारणेसाठी आपल्याला एक चांगल्या कंपनीचे PGR किंवा टॉनिक वापरायचे आहे. आता जर तुमच्या हरभरा पिकात चांगली वाढ असेल, चांगली बरीच वाढ झाली असेल आणि 5% फुलं लागण्याची फुलोरा अवस्थेत तुमचा हरभरा असेल तर आपल्याला PGR टाबोली हे वापरायचे आहे. हे वापरल्याने तुमची जे हरभरा पिकातली वाढ थांबवून फुलं काढण्यात मदत होईल. आणि तसेच तुमच्या पिकात जर पुरेशी वाढ झाली नसेल हरभरा तर आपल्याला टाटा बार असे टॉनिक वापरायचे आहे. तर मित्रांनो बघा, हरभरा पिकात जर चांगली वाढ झाली असेल तर आपल्याला PGR टाबोली वापरायचे आहे, म्हणजे हे कॉम्बो वापरायचे आहे. आणि त्यासोबतच आपल्याला मर रोग नियंत्रण करण्यासाठी जर कमी मर असेल तर मेटॅक्झिल मॅनकोजेब कंटेंट असणारे रेडोमी गोल्ड आणि मोठ्या प्रमाणात मर रोग असेल तर एलिएट हे बुरशीनाशक वापरायचे आहे. तसेच मित्रांनो, तुमच्या हरभरा पिकात जर कमी प्रमाणात वाढ असेल हरभरा पिकाची तर आपल्याला PGRच्या जागी एक चांगली टॉनिक, प्रोटीन कंटेंट असणारी टॉनिक वापरायची आहे. ज्या आपल्याला टाटा बार आणि फंटॅक प्लस हे उत्कृष्ट टॉनिक फुलोरा अवस्थेत बघायला मिळतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे नियोजन करायचे आहे. आणि जर तुमची ज्या भारी जमीन नसेल, मध्यम भारी जमीन असेल तर त्याच्यामध्ये विद्राव्य खतचा पण वापर करायचा आहे. त्यामध्ये आपल्याला महाधनचे फ्लावरिंग स्पेशल त्याच्यामध्ये आपल्याला बोरॉन कंटेंट पण बघायला मिळतात किंवा चांगल्या कंपनीचे 1261 0 हे NPK grade असणारे विद्राव्य खत घ्यायचे आहे. बोरॉन ॲड केल्याने आपल्याला हरभरा पिकात पॉलिनेशन म्हणजेच परागीकरण चांगल्या प्रकारे बघायला मिळतात. परागीकरण चांगल्या प्रकारे झाल्यावर फुलं लवकर घाट्यामध्ये कन्वर्ट होतात. ते मित्रांनो, आपण आता निष्कर्षावर हरभऱ्यातील पहिली फवारणी कोणती घ्यायची या निष्कर्षावर आलो आहोत. मी तुम्हाला दोन कॉम्बो सांगणार आहे, ते कॉम्बो तुम्ही स्पष्टपणे समजून घ्या. आणि या कॉम्बोमध्ये आपल्याला हरभरा पिकात व्यवस्थित वाढ असेल आणि तुमचं पीक फुलोरा अवस्थेत पोचलं असेल चांगल्या वाढीसोबत, तर आपल्याला टाटा बॅराझाईट, अडामा कंपनीचे बॅराझाईट, जर मोठ्या प्रमाणात अळी असेल तर बॅराझाईट आणि कमी प्रमाणात अळी असेल तर प्रोक्लेम इमामॅक्टिन बेन्झाईट कंटेंट असणारे आणि त्यासोबतच PGR टाबोली आणि मररोग नियंत्रण करण्यासाठी मोठ्या प्रमाणात असेल तर मररोग एलियट, तसेच कमी प्रमाणात मररोग असेल तर रेडोमी गोल्ड किंवा कस्टोडिया. आणि या कॉम्बोमध्ये आपल्याला जर तुमचं पीक मित्रांनो, या कॉम्बोमध्ये आपल्याला कमी प्रमाणात अळी असेल तर इमामॅक्टिन बेन्झाईट असणारे प्रोक्लेम आणि मोठ्या प्रमाणात अळी असेल तर अडामा कंपनीचे बॅराझाईट. तसेच इथे आपल्याला PGRची वापर करायची नाही, यामध्ये आपल्याला टॉनिक वापरायचे आहे. फुलोरा अवस्थेत वापरणारे टॉनिक, त्यामध्ये आपल्याला टाटावार किंवा फंटॅक प्लस हे टॉनिक बघायला मिळतात. हे दोन्ही टॉनिक उत्कृष्ट क्वालिटीचे आहे. आणि त्यासोबतच आपल्याला विद्राव्य खत घ्यायचं आहे. विद्राव्य खतमध्ये एक फ्लावरिंग स्पेशल महाधन कंपनीचं किंवा त्यासोबतच चांगल्या क्वालिटीचं 1261 0 हे खत वापरायचे आहे. तरी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही नियोजन करा, तुम्हाला नक्की लाभ होईल. तसेच या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.